हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. चला तर मग आज आपण जोडाक्षरांशिवाय आई आणि मुलांमधील संवाद करूया, मुलांमध्ये संवाद करूया. बघा, आई, बाळा इकडे ये, तू जेवलास का? आता मुलगा बोलतो, नाही आई, मी नाही, मी जेवलो नाही. आई, तू आज कसली भाजी बनवली आहेस? आता आई बोलते, अरे बाळा, मी आज मेथीची भाजी बनवली आहे. चल आपण दोघेही जेवूया. जेवण झाले की मग की मी भांडी धुते आणि तू काल लिहिलेली अक्षरे वाच. मी मग आपण झोपूया. झोपताना मी तुला एक कहाणी सांगेन. मी तुला एक कहाणी सांगेन. बाळ आई बाळ बोलतो, आई माझी अक्षरे वाचून झाली. आई म्हणते, ये बाळा, मी कहाणी सांगायला सुरुवात करते, तू लक्ष देऊन ऐक. कहाणीचे नाव आहे हुशार कावळा. तर बघा, हे मी एकही जोडाक्षर नाही आहे बघा, याच्यात जोडलेलं नाही आहे काही, फक्त काना मात्रा ऱ्हस्व दीर्घ उकार वेलांटी हे सगळं घातलेले हे शब्द आहेत. वा अशी मी वाक्यरचना तयार केलेली आहे. ही तुम्हाला कुठे भेटणार नाही आहे, माझ्या मनाची आहे. तशी तुम्ही पण करा दररोज तयार आणि वाक्यरचनेला सुरुवात करा. आता बघा हां, बाळा इकडे ये, तू जेवलास का? आता तू जेवलास का म्हणून कोणी विचारलं? आईने. नाही आई, मी जेवलो नाही. आई, तू आज कसली भाजी बनवली आहेस? आता भाजी कोणी बनवली? आईने. आता कसली भाजी बनवली म्हणून कोणी विचारलं? बाळाने. अरे बाळा, मी आज मेथीची भाजी बनवली आहे. आईने कसली भाजी बनवली? मेथीची. जेवण झाल्यावर आई काय करणार आहे? जेवण झाल्यावर आई भांडी धुणार आहे. आणि जेवण झाल्यावर बाळ काय करणार आहे? तर काल लिहिलेली अक्षरे वाचणार आहे. मग झोपताना आई काय करणार आहे? झोपताना आई बाळाला कहाणी सांगणार आहे, म्हणजे गोष्ट सांगणार आहे. इथे मी गोष्ट पण लिहू शकले असते, पण जोड अक्षर होणार. कहाणी सांगणार आहे.
हं, आता अक्षरे वाचून झाली आणि बाळा बाळ आणि आई झोपायला जात आहेत. आता सु गोष्टीला सुरुवात कोण करणार आहे? आई. मग कसली गोष्ट सांगणार आहे? गोष्टीचे नाव काय आहे? हुशार कावळा किंवा चतुर कावळा. हं? चला तर मग आता आई गोष्ट सांगणार आहे ना, हुशार कावळा. ह्याला पण बघा मी एकही जोड शब्द दिलेला नाही. एक असतो कावळा, तो पाणी शोधत असतो. तो एका उंच झाडावर बसतो आणि इकडे तिकडे पाहतो. दूर जमिनीवर एक मडकं असतं. उंच झाडावर बसलेला कावळा ते मडकं पाहतो. तो उडत उडत येतो, कडेवर बसतो आणि आत डोकावून पाहतो. आता कोणाच्या कडेवर म्हणाल तुम्ही? तर मला जोड शब्द घालायचा नाही आहे मडक्याच्या कडेवर बसायला, म्हणून मी फक्त कडेवर घातलं. पण ह्या गोष्टीवरून हे वाचल्यावर समजायला पाहिजे. बघा आता पुढे बघा, हा कडेवर बसतो आणि आत डोकावून पाहतो. आता बघा, आत डोकावून बसण्यासाठी ते मडक्याच्याच कडेवर बसावं लागतं की नाही? पाणी एकदम खाली तळाशी असते. तर पाणीचा माझा हा रस्व दिला झाला आहे, दुसरी वेलांटी घालायला पाहिजे. तर लिहिताना मी पटापट ते आणि पाणी हे करत गेले, तर वाचताना माझ्या लक्षात आलं की दुसरी टोपी पाहिजे त्याला. हं. तो वाकून आपली चोच खाली घालतो. चोचीला पाणी मिळत नाही. तो आपले डोके चालवायला लागतो, चालवतो, विचार करतो. कावळा खाली जमिनीवर येतो आणि एक दगड आपल्या चोचीत पकडतो. दगड उचलून, दगड घेऊन उडत जातो आणि मडकीत टाकतो. परत येतो, एक दगड चोचीत पकडतो आणि मडकीत टाकतो. असे करीत करीत तो खूप सारे दगड मडकीत टाकतो. मग ते दगड जमीन पाण्याच्या तळाशी जातात. हंड्यात एकदम दगड जातात तळाशी आणि पाणी येते वर. कावळा त्या मडक्यावर बसतो, पाणी वर आलेलं असतं. कावळा आपली चोच मडक्यात बुडवतो. बघा, कावळा आपली चोच खाली करतो, चोचीला पाणी लागते. चोची पाणी वर आलेलं असतं ना, दगड खाली जातात, पाणी वर येतं, मग त्याच्या चोचीला ते भेटतं, मग तो पाणी पितो आणि त्याचं मन तृप्त होतं, तो उडून जातो. बघा, पाणी लागते, मग चोचीला पाणी लागते, मग तो पाणी पिऊन उडून जातो. तर ही गोष्ट मी जोड शब्द न वापरता तयार केलेली आहे. तेव्हा जोडाक्षरे घातली तर जरा चांगली वाटते, पण मुलांना वाचायला यायला पाहिजे. हे बघा, बघून तुम्ही त्याची प्रिंट काढून मुलांना वाचायला देऊ शकता. हे पाणी वगैरे हे मात्र पाण्याचं माझं चुकलं आहे, मी दुसरा पाहिजे होता, तुम्ही आता केलाय सारखा, लिहिताना चुक चुकू झाली माझी. तर अशा प्रकारे मी एवढी तळमळीने हे करते, लहान मुलांसाठी करते, वाचायला यायला पाहिजे म्हणून. तर तुम्हीसुद्धा तुमच्या आजूबाजूला कोणी एखादं असलं, नातेवाईकमध्ये असलं लहान मूल, तर त्या त्याच्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ सबस्क्राईब करा ला आणि माझ्यासाठी लाईक करा. म्हणजे मला वाटेल की मुलांना पाहिजे आहे, खरोखरच ह्याची गरज आहे असं मलाही वाटेल. मला आवडतं हे करायला, करायचंच आहे मला मुलांसाठी. तर त्यामुळे तुम्ही तसं करा, लाईक करा आणि काही तुम्हाला हवं असेल तर मला हे करा, काय म्हणतं, कमेंट कमेंट करून कळवा मला. चला मग बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूया आपण.